अजित पवारांनी तंबी दिल्यानंतर आणि पक्षानं नोटीस बजावल्यानंतर सुद्धा आमदार संग्राम जगताप यांनी आपली भूमिका कायम ठेवलेली आहे. आपल्या वक्तव्यावर ते अजूनही ठाम आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की दिवाळीची खरेदी ही हिंदूंच्या दुकानातूनच केली पाहिजे. हे वक्तव्य ताजं असतानाच त्यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय, ते म्हणजे एक दोन जण आतमध्ये गेले तरी चालतील, मात्र धर्माच्या रक्षणासाठी मुस्लिमांना उत्तर द्या. संग्राम जगतापांच्या या आक्रमक वक्तव्यामुळे नेमकं काय राजकारण तिथे सुरू आहे आपण पाहूयात.
अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत.
आपण चांगल्या पद्धतीने जिथं जिथं काही घटना घडल पहिले प्रत्युत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू, ही तुम्ही काळजी करू नका.
अजित पवारांच्या नोटिशीनंतरही संग्राम जगताप वक्तव्यावर ठाम. धर्माच्या रक्षणासाठी मुस्लिमांना उत्तर द्या,
क्या भारत देश हिंदू राष्ट्र आहे.
संग्राम जगताप वेगळी वाट धरणार. आपल्या पक्षाची शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि पक्षातल्या प्रत्येकानं त्या विचारधारेप्रमाणेच वागावं असं अजित पवार वारंवार बजावत असले तरी राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप अजित पवारांचं ऐकण्याच्या मूडमध्ये दिसत नाही. दिवाळीसाठी सामान खरेदी करताना हिंदू दुकानातूनच करा असं आवाहन जगतापांनी केलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी संग्राम जगतापांना सुनावलं होतं. त्याचबरोबर जगतापांच्या या वक्तव्याप्रकरणी अजित पवारांनी नोटीसही बजावली होती.
जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करत, एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच आला पाहिजे, अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही काय कोणतरी दारा पुरवतो ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्या खरेदीत ना आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं आहे.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही.
संग्राम जगतापांना नोटीस देऊनही संग्राम जगताप त्यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी वक्तव्यांवर ठाम आहेत.
प्रत्युत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू, ही तुम्ही काळजी करू नका. जिथं जिथं काही घडल तिथं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू. आणि आपल्यातलेही चार दोन हात बसले काय फरक नाही पडत.
म्हणजे काय आहे, काय अडचण आहे कोणाला काही? चालू असतं. वरचे वरचे सांगा.
संग्राम जगताप आणि इम्तियाज जलील यांच्यामध्येही याच मुद्द्यावरून शाब्दिक युद्ध रंगलं होतं.
काय दोन यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता, अरे रस्ता होता बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. आता काय होतं, हे बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले की ते आपल्या इथं तुम्हाला सांगतो.
पहले हर रोज एक छोटा सा चिंटू, छोटा सा, वो बोलता था, अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है.
संग्राम जगतापांचा हा ठामपणा पाहता ते 2029 साली राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवतील असं वाटत नाही, असं भाकीत रोहित पवारांनी केलंय.
तुमच्या प्रमुख नेत्याने नाही तर पक्षाचा प्रमुख नेता ज्यांनी तो पक्ष हा उभा केला असा नेता जर तुम्हाला बोलत असेल तरी तुम्ही ऐकत नसाल, त्याच्यावरून एकच समजतं की आता संग्राम जगतापांनी त्यांचा नेता बदललेला आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना, कारण द्वेषाचं राजकारण आणि भाष्य हे भाजपशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, त्यामुळे संग्राम भाऊंनी त्यांचा नेता आता बदलला आहे असं आपल्याला आता कुठेतरी सिद्ध व्हायला लागलेलं आहे.
दुसरीकडे भाजप मात्र संग्राम जगतापांच्या समर्थनार्थ उतरली आहे.
एका आमदारांनी आवाहन काय केलं की दिवाळीची खरेदी ही हिंदूंच्या दुकानातूनच करा, की ताबडतोब आग लागल्याप्रमाणे हे तिन्ही पक्ष रस्त्यावर येऊन आकांडतांडव करू लागले. खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांचा, संजय राऊतांचा हिंदूंच्या दुकानातून खरेदी करायला विरोध आहे का हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. काँग्रेसचं ठीक आहे, कारण त्यांचा अनुनय करणं, मतांसाठी अनुनय करणं ही काँग्रेस आणि शरद पवारांची परंपरा राहिली.
संग्राम जगताप यांची अलीकडच्या काळातली वक्तव्य पाहिली तर कट्टर हिंदुत्ववादी नेते होण्याकडे जगतापांचा प्रवास दिसतोय. मात्र ही भूमिका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शोभणारी नाही. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी जगतापांवर कारवाई करणार की जगतापच पक्षाला सोडचिठ्ठी देणार याची उत्सुकता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.